हां, नमस्कार विद्यार्थी मित्र हो. इयत्ता पहिलीमध्ये आज आपण शब्दखेळ पाहणार आहे. काय करणार आहे? शब्दखेळ. आणि हा शब्दखेळ आपण घटक अतिशय गमतीशीर बघणार आहे. पहिल्यांदा आपल्याला हे शब्द वाचायचे आहेत असं सांगितलेलं आहे इथं सूचना. तो कोणत्या गटात टाकायचा तर तो, ती आणि ते. तो, ती आणि ते. मग ह्याच्यामध्ये कोणते शब्द दिलेत आपल्याला? तर पान, उशी, झाड, ऊस, समई, चाक, घर, फळा, पपई, मगर, ससा आणि नळ. आणि हा नळ. असे हे शब्द आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. मग आता आपण काय करायचं तर हे जे दिलेले जे शब्द आहेत हे शब्द दिलेले आपण कशामध्ये लिहायचे तर तो, ती आणि ते याच्यामध्ये आपल्याला ते मांडायचे आहेत. मग आता हे शब्द आपण मांडत असताना आपल्याला तो, ती आणि ते ह्याच्यामध्ये आपल्याला त्याला काय करायचं आहे, लिहायचं आहे. मग आता तो, ती, ते लिहित असताना पहा, आता तो आपल्याला घ्यायचा आहे, ती आपल्याला घ्यायचा आहे आणि ते हे आपल्याला घ्यायचं आहे. हे मांडायचं असल्यामुळं काय करायचं आपण बघा, आता पहिल्यांदा आपण पान शब्द लिहिलेला आहे की नाही. मग तो पान शब्द आपल्याला कशामध्ये येणार आहे? आपण तो पान म्हणतो का, ती पान म्हणतो का, किंवा ते पान म्हणतो का? मग कशामध्ये येणार तर ते ते पान हा ते मध्ये येणार. म्हणून कुठला शब्द आला इथं? ते पान, म्हणजे ते मध्ये शब्द आला. हा कशामध्ये आला? ते मध्ये शब्द आला, बरोबर. त्यानंतर आता उशी, आपण जी डोक्याखाली झोपताना जी घेतो ती उशी है की नाही. मग झोपताना जी आपण डोक्याखाली घेतो ती उशी म्हणजे कशामध्ये आलं ते? ती मध्ये आलं है की नाही. मग ती उशी, कळलं? हां. त्यानंतर झाड आहे, झाड कशामध्ये येणार तर ते झाड कशामध्ये येणार? ते झाड म्हणजे या ते मध्ये येणार. म्हणून इथं काय आला? ते झाड.
बरोबर. त्यानंतर ऊस शब्द आहे. कुठला शब्द आहे? ऊस. ऊस कशामध्ये येणार? तर तो ऊस, तो ऊस असा शब्द आला आहे की नाही? म्हणजे तो ऊस. त्यानंतर समई. मग ती समई आपण म्हणतो आहे की नाही? ती समई पेटवारे आहे नाही? ती समई आपण देवापुढे समई लावतो नाही, वात लावतो, त्या समईमध्ये वात लावतो, मग ती समई. त्यानंतर पुढचा शब्द आहे चाक. ते चाक. काय शब्द आला? ते चाक. त्यानंतर घर शब्द आहे. मग त्याला पण आपण म्हणतो की तो घर, तो घर पहा म्हणतो का आपण कधी? कधीच म्हणत नाही. मग ते घर पहा म्हणजेच काय आला इथं? ते घर. म्हणजे कोणत्या रकान्यामध्ये आला? तर तेच्या ह्याच्यामध्ये आला आहे की नाही? त्यानंतर फळा. मग आपण फळ्याला तो फळा म्हणतो, म्हणून काय आला तो या ठिकाणी फळा शब्द आला. तो फळा आहे की नाही? काय म्हणतो आपण? तो फळा. त्यानंतर पपई. पपईसाठी काय वापरतो आपण? तो पपई म्हणतो का? नाही म्हणत. म्हणजे काय म्हणतो आपण? ती पपई, ती पपई. काय म्हणतो आपण? ती पपई. त्यानंतर आपण मगर म्हणतो. मगरला आपण तो म्हण मगर म्हणत नाही, ते मगर पण म्हणत नाही. मग काय म्हणतो आपण? ती मगर. काय म्हणतो आपण? ती मगर. इथं अक्षर पण कसं काढलंय ते पण पाहायचं बाळांनो. हा, ती मगर. त्यानंतर कुठला शब्द घेतो आपण? ससा. हा ससा म्हणजे तो ससा, तो ससा. काय लिहिला आपण शब्द इथं? तो ससा. आणि शेवटचा शब्द राहिला नळ. कुठला शब्द राहिला? हा नळ. म्हणजे म्हणतो आपण तो नळ. काय म्हणतो आपण? तो नळ. बघा, तो ऊस, तो फळा, तो ससा, तो नळ. बरोबर. त्यानंतर ती उशी, ती समई, ती पपई, ती मगर. बरोबर.
ते पान, ते झाड, ते चाक, ते घर. म्हणजे या ठिकाणी आपल्याला व्याकरणाचा सुद्धा वापर झालेला आहे आणि आपण असं हळूहळू व्याकरण आपण शिकणार आहे. समजलं बाळांनो? ठीक आहे. आणि असा आपण घरी जरा सराव करा आणि सराव करून चांगल्या पद्धतीनं सराव करून पुन्हा मला तुम्ही दाखवा. ठीक आहे, थांबूया या ठिकाणी. धन्यवाद.